जय जय राम कृष्ण.
लागून या पाया विनवितो तुम्हाला.
ज्या माणसामुळे लागली आणि ज्या माणसामुळे आज मी, आईवडिलांनी मला जन्माला घातले नक्कीच आहे, पण ज्या माणसामुळे आज मी या नारदाच्या गादीवरती उभे आहे, असे ज्यांच्यामुळे भजनाची आवड लागली, तुम्ही तुमच्या सर्वांच्या न्याय परिचयाचे आहेत शेळके सर, ठीक आहे नाही? माझा भाऊ तेही या ठिकाणी येणार आहेत, थोडं कामानिमित्त बाहेर गेलेत. आणि ज्यांनी मला संस्थेत टाकलं, खऱ्या अर्थाने माझ्या भावाचा खूप मोठा वाटा आहे. माझा भाऊ देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आज परिस्थिती गरीब होती, त्यामुळे भावाने मोठा हात घेतला आणि मला संस्थेमध्ये टाकलं. खरं तर त्याची खूप मोठी पुण्याई आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी मला साथ वगैरे देत असतो. आता तोही मृदंग वादक होतोय. महाराज आवड पाहिजे माणसाला. त्याला दोन मुलं आहेत, ऐका मला सांगायला आवडेल, त्याला दोन मुलं आहेत, तरीही देखील न चुकता गॅरेजवरती कामाला असतो. शिर्डीला शशीभाऊंचं गॅरेज आहे, हॉटेल आहे, माऊली हॉटेल, त्यांच्या समोरच काम वगैरे करून प्रत्येक रविवारी गॅरेज बंद ठेवून त्या ठिकाणी तो क्लासला जात असतो. म्हणजे माणसाला आवड असावी लागते ना, आवड आहे देवाशी तो एक प्रकार, देवाला पाहिजेच काय, आहे की नाही? तुम्ही सर्व न्यायाचे आहेत, परिचयाचे आहेत. ऐका ऐका ऐका, शेवट ऐका. चिंता कोणाशी? वारकरी संप्रदायामध्ये कोणी या, मुस्लिम समाज या, न्हावी समाज या, कोणताही समाज या, त्या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये जातपात मानली जाते का? नाही जात. ऐका, नाथबाबांची शांतता भंग करण्यासाठी तो यवन, त्या ठिकाणी तो यवन नाथबाबा आंघोळीला स्नान करत जात असताना नित्यनेमाला जायचे. नित्यनेम कधी रोज नित्यनेम आपला झाला पाहिजे, कारण नित्यनेमाविना अन्न खाय तो श्वान. श्वान म्हणजे संस्कृतमध्ये त्याचा सांगितलंय का कुत्रा. कोणाला म्हणतायत? कुत्रा. नित्यनेम जो करता अन्न खातो त्याला काय म्हणतात? कुत्रा. काय म्हणतात? कुत्रा. संस्कृतमध्ये त्याला काय म्हणतात? श्वान. आता आपण हे मम्मी बिमी म्हणतो, हे मम्मीचं मेन शब्द काय आहे तुम्हाला माहिती आहे? जाऊ द्या, कीर्तन झाले हो सांगतो मी. ज्या ठिकाणी मातृत्व आपल्याला पाठवलं आहे, आई, आईचा शब्द बघा ना किती गोड आहे. आ म्हणजे आत्मा. आत्मा जर हृदयामध्ये नसेल तर माणूस जिवंत राहू शकतो? राहू शकतो नाही. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आणि ह्या दोन्यांचं मिलन करून झालेलं शब्द म्हणजे काय? आई. म्हणायला किती गोड आहे आई, आहे की नाही? ऐका, त्या ठिकाणी यवन नाथबाबा आंघोळी करता जातात. आंघोळी करता गेल्यानंतर तो यवन रोज त्या ठिकाणी एक दिवस गेला आणि नाथबाबा आंघोळ करून आले का हा यवन त्यांच्या अंगावरती काय करायचा? थुंकायचा. आता हा उदाहरण तुम्हाला जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मी धावतं पळतं थोडं फास्ट घेतो, कारण आपल्याकडे टायमिंग थोडा कमी, परत पुढं ऐका, त्या ठिकाणी नाथबाबांच्या अंगावरती तो यवन थुंकतोय. माझे नाथबाबा त्याला काहीच बोलत नाही. नाथबाबांच्या अंगावरती तो यवन किती वेळा थुंकतो? एकशे आठ वेळा. त्याच्या तोंडाचे कातडे जात आहेत. नाथबाबांना म्हणतात, नाथबाबांना म्हणतात, नाथबाबांना म्हणतात, का रे आता चुकलं? नाथबाबा म्हणतायत का रे आता चुकला नाही? नाथबाबांची तेवढी शांतता पाहून तो माणूस देखील, तो यवन देखील नाथबाबांच्या चरणामध्ये गेला. घाली लोटांगण वंदिन चरण हा खाली लोटांगण कशी पडून देईल माझी गिरिजा माता म्हणते. त्याच वेळेस तो ब्राह्मण पाठीवरून खाली उतरला आणि नाथबाबांचेही पाय धरले, गिरिजा मातेचेही पाय धरले. किती शांत होते, किती शांत होते. प्रत्येक जणांनी त्या ठिकाणी संतांचा असंच आहे महाराज, कोणाला तरी काटेमध्ये येतात, जो चांगला माणूस आहे त्याला तर काटेमध्ये येतात. आता त्या दुष्ट माणसांनी नाथबाबांचं चरित्र त्या ठिकाणी नाथबाबांचं चरित्र त्या ठिकाणी नाथबाबांची शांतता भंग करण्यासाठी दुसरे माणसं महाराज विडा ठेवला. असंच माझ्या तुकोबारायांबद्दल सुद्धा झालं. त्या ठिकाणी तुकोबाराय भामचंद्र भंडाऱ्या घोराड्या डोंगरावरती नामचिंतन करता जायचे आणि एक दिवस भंडाऱ्या डोंगरावरती गेले असताना काही दुष्ट लोकांनी त्या ठिकाणी एका वाईट स्त्रीला म्हणजे वेश्येला त्या ठिकाणी तुकोबारायांची चरित्र त्या ठिकाणी भंग करण्यासाठी, शांतता भंग करण्यासाठी एक वाईट स्त्री पाठवली. पण ऐका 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 ऐका, माझे तुकोबाराय त्या ठिकाणी त्या स्त्रीला बघतायत आणि बघत्या बघल्या क्षणी काय म्हणतायत माहिती आहे? तुकोबाराय म्हणतात, आम्ही विष्णुदास तैसे नोवे हो, आम्ही विष्णुदास तैसे नोवे, आम्ही विष्णुदास तैसे नोवे, आम्ही विष्णुदास तैसे नोवे, जायू तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. जगद्गुरु तुकोबाराय त्या मातेकडे बघतायत, मातेला सांगतायत, माते तुला काय पाहिजे, आल्या पावली तू काय कर, मागे जा. इतके संत उदासीन असतात महाराज. स्त्री विषयीच नाही महाराज, धनाविषयी देखील ते उदासीन असतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती कोण? शिवाजी महाराज, ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्या ठिकाणी नाथ बाबांना नजराना म्हणून दिवट्या, छत्री, घोडी काय काय घेऊन आले असतील महाराज, काय काय घेऊन आले असतील. पण तुकोबारायांनी घेतलं का? तुकोबाराय म्हणतात, सोने रूपी आम्हा मृत्यू के समान माणिक पाषाण खडे. सर्वांना माहिती आहे, त्यामुळे धावतो धावतो मी त्या ठिकाणी घेतो. ऐका, घेतलं का? संत महात्मे धनाविषयी देखील उदासीन, धन सुद्धा त्यांना नकोय. काय नकोय? धन सुद्धा नकोय. स्त्री स्त्री.